जिल्हा राष्ट्रवादी शरद पक्षाच्या वतीने महाराष्ट्रातल्या अन्नदात्या बळीराजाच्या संदर्भातला अन्याय करणाऱ्या या सरकारचा निषेध करण्यासाठी आयोजित केलेल्या या बैठकीला के या आंदोलनाला उपस्थित असलेले माजी मंत्री राष्ट्रवादीचे नेते आदरणीय बाळासाहेबजी पाटील अध्यक्ष सुनील माने अल्पसंख्याक आज महाराष्ट्रामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या सूचनेप्रमाणे राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या संदर्भामधला आवाज उठवण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आपण सरकार या सरकारचा निषेध करत असताना काही दिवाळी साजरी करतो ही दिवाळी काळी असली ही सरकारची काळी दिवाळी आहे सरकार या राज्यावर नसेल अशा प्रकारचा शपथ शेतकऱ्यांच्या साक्षीने आपण सर्वांनी घ्यावी आज महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये आपण आंदोलन सुरू केलेलं आहे मे महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये कधी नव्हता एवढा मोठा पाऊस आणि पर्जावृष्टी झाली हा काय मागला देशामध्ये अनेक राज्यामध्ये अशा प्रकारची अतिवृष्टी झाली आणि प्रचंड प्रमाणामध्ये त्या देशाचा असलेला अन्नदाता ज्या देशाचा असलेला बरोबरच अनेक देशाला अन्न पुरवणाला आमचा बैल राजा हा प्रचंड संकटामध्ये आलेला आहे आम्ही सर्वजण या अतिवृष्टीच्या माध्यमातून धाराशिव असे बीड असेल सोलापूर असेल लातूर असेल जालना असेल नांदेड असेल परभणी असेल सातारा जिल्हा असेल अनेक ठिकाणी प्रत्यक्ष आम्ही जाऊन पाहणी केली सातारा जिल्हा त्या परंतु सातारा जिल्ह्यामध्ये खरीप झाला नाही प्रचंड पाऊस पडल्यामुळे खरीपाचा पाऊस इतका पडला की नदीच पात्र बदललं गेलं घराघरामध्ये पाऊस शिरला पाणी शिरला पूर्ण शेतीचा शेती उद्धक्त झाली जमिनी ठरवल्या गेल्या काही लोकांचा मृत्यू सुद्धा झाला गेली महाराष्ट्रामध्ये असलेल्या या बहिराजाला आधार द्यावा अशा प्रकारची अपेक्षा महाराष्ट्रातल्या असलेल्या शेतकऱ्यांनी व्यक्त केली मदत कोणीतरी दिली पाहिजे राज्य सरकार पण त्यांनी अपेक्षा व्यक्त केली राज्य सरकारने चांगल्या प्रकारची मदत करावी म्हणून आपल्या सर्वांचं लक्ष वेधावं म्हणून

कारण पंचनामे करणारे अधिकारी होते कर्मचारी होते शकत काही ठिकाणी नाही पंचनामे झाले नाही या सातारा जिल्ह्यामध्ये तुला अनेक गावामध्ये भेटी दिल्यानंतर लोकांनी सांगितलं नाही आणि आमच्याकडे पंचनामे ऑनलाईन वर करण्याच्या बाबतीमध्ये भूमिका घेत असताना आमच्याकडे पंचनामे कशावर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सरकारने सांगितलं की राजाला आणि शेतकऱ्याला महाराष्ट्राच्या वारेवर सोडणार नाही दुर्दैवा आहे पंचनामे झाल्यानंतर योग्य वेळी शेतकऱ्यांना मदत करू अशा प्रकारची भूमिका जाहीर करण्यात आली मधल्या काळावतीमध्ये किंवा सरकारने साडेछत्तीस हजार कोटीच पॅकेज दिल्यानंतर सुद्धा अडकल झालेल्या बळीराजाने दुर्दैवाने आत्महत्या केल्या या असलेल्या आत्महत्याला खुनी म्हणून हे सरकार जबाबदार आहे सरकारने योग्य वेळी जर मदत केली असेल शेतकऱ्यांना दिलासा दिला असता दिला कदाचित काही शेतकऱ्यांना शेतकऱ्यांनी आत्महत्या केली त्याच्या अगोदर कॅबिनेट मध्ये हा निर्णय जाहीर करण्यात आला E derreta de